हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी कैरीपासून फक्त दोन मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवते. त्यासाठी इथे मी चार कच्च्या कैऱ्या घेतलेत आणि कैऱ्या बघा गावरान कैऱ्या आहेत. सगळ्यात अगोदर कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्याची साल काढून असे बारीक कट करून घ्यायचे आहेत. कैरीच्या आतमध्ये जी कोय असते ती काढले आणि बारीक असे तुकडे कट करून घेतलेत. अगदी सहज कोणीही बनवेल एवढी सोपी रेसिपी आहे आणि गॅस वगैरे पेटवण्याची काही आवश्यकता नाही. कैरीचे जे काप केले होते त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घातल्या, एक चमचाभर जिरे घातले आणि अगदी थोडंसं कलर येण्यासाठी लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा. त्यानंतर लसूण पाकळ्या घालायच्या, लसणाचा एक अख्खा कांदा सोलून यामध्ये घातलेला आहे, म्हणजे थोडक्यात काय लसूण जरासा जास्त वापरायचा. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि त्यानंतर अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा इथे मी साखर घातलेली आहे. जराशी आंबट गोड चव मस्त लागते एकदम. इथे तुम्ही साखरेऐवजी थोडासा गूळसुद्धा वापरू शकता. हळद घालायची आहे, कलर खूप छान येतो. कच्ची कैरी जराशी आंबट असते त्यामुळे याचा आंबूसपणा कमी करण्यासाठी इथे मी पहा अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे न भाजता कच्चेच वापरायचे. अजूनही ही रेसिपी बनवताना ना मला लहानपणीची आठवण येते, कारण माझी आई आजी नेहमी अशा पद्धतीच्या चटण्या किंवा आंब्यापासून म्हणजे सॉरी कैरीपासून बरेचसे असे वेगवेगळे पदार्थ नेहमी उन्हाळ्याच्या दिवसात आमच्या घरी असायचे. तर आता हे मी मिक्सरला बारीक असं वाटून घेतले आणि वाटताना बघा यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालता हे वाटून घ्यायचे. अशा पद्धतीने मी वाटण तयार केलेलं आहे. खूप भारी चव लागते, चपातीसोबत, भाकरीबरोबर किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही तोंडी लावू शकता. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यावरून थोडीशी मोहरीची आणि कढीपत्त्याची फोडणी तुम्ही घालू शकता, पण फोडणी घालण्याची काही आवश्यकता नाही. अशीच एकदम भारी लागते, तोंडाची डबल चव वाढवणारी आपली रेसिपी तयार आहे. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.